शेडा शेडा
केवढा आहे बघा तो.
हा, तुमच्याकडे काय म्हणते तर सांगा मागा. जबरदस्त आहे ना?
काटा मारतोय बघा.
जबरदस्त भेटला, जबरदस्त आहे.
काटा मजबूत मारत.
अरे बघ ना, हा भुजगाव काही कामाचा नाही माझ्या शेतात ठेवून.
अरे तू टेन्शन घेऊ नकोस, आता नवीन टेक्नॉलॉजी आली आहे.
कसली?
अरे त्या बाजूच्या रम्यान. नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आपण आता चाललोय पुन्हा राहुल दादाकडे, म्हणजे खूप दिवसांनी चाललोय. आज पुन्हा निखिल दादा वगैरे आलेत, तर तो आला की कॉल करतो ये म्हणून, आणि मजा मस्ती करण्यासाठी आम्ही तिथे एकत्र जमत असतो. आणि आज सुट्टी आहे मला, म्हणून मी निघालोय तिकडे त्याच्याकडे जाण्यासाठी. तर आज सुद्धा मजा मस्ती असणार आहे, फुल धमाल असणार आहे. तर आज चाललोय राहुल दादाकडे पुन्हा मी. आणि कालच खरं तर निखिल दा आलाय आणि त्यांनी त्याचं शूट होतं, एक प्रमोशन शूट, तिकडे जायचं होतं, परंतु काल मी क्लासला गेले असल्यामुळे मला तिकडे जाता नाही आलं, म्हणून म्हटलं उद्या येतो, आज नाही येत असं त्याला काल सांगितलं, म्हणून आत्ता निघालोय मी. आता गाडी घेऊन जायचं आहे आपल्याला राहुल दादाच्या घरी डायरेक्ट. आणि आता आदेश आहे, आदेश क्लासला जातोय आणि मी त्याच्या घरी जाणार आहे तिकडे. तर म्हणून आजचा ब्लॉग चालू केला आहे. तर आजचा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर, आणि असेच नवनवीन ब्लॉग तुम्हाला पाहायला मिळतील आपल्या चॅनलवरती. तर आपण आता चाललोय, आपल्यासोबत आदेश आहे आणि आदेश क्लासला जातोय सांगितल्याप्रमाणेच. तर जाऊया. हिरो आले, हिरो हिरो
आपलं वीस चाळीस दहा
दादा कुठं?
आम्हाला फोन करून बोलवला वडापाव खायला आणि दर्शन आम्हाला वडापाव देणार आहे. व्हिडिओ बंद नको करू, व्हिडिओ बंद नको करू, दर्शन आम्हाला वडापाव देणार आहे.
हे चल रे बाबा, गाडी घेऊन चल. तू जाता जाता कुठं तुम्ही?
माझे
सकाळी वडापावचा नाश्ता दिलेला आहे मस्तपैकी.
नक्की देणार आम्हाला.
सकाळ सकाळी पार्टी आहे. शिमग्याचा टी शर्ट.
कुठं आहे, कसं आहे? मी बोललो आम्ही टी टिबलचे टाक तो ते दोनदा फ्री होईल मी बोलतो.
कोण ते जाणार कुठं?
रमेश काय? अरे ते टिबल सीट कसं जाणार?
कोण
आज त्यांना गाडी कुठं आहे?
आमच्या गाड्या बुक आहे म्हणा, रिझर्वेशन आहे.
ही नाही आहे, ही पण आहे.
ती पण आहे.
फिफ्टी जायला लागेल मग.
फोर व्हीलर घ्या म्हणा त्यांची कोणची तरी.
होय,
आपण दोन गाडी नेऊया मग.
हा.
काय बरे ना?
होय.
भरपूर दिवसांनी दिसलो का? जाकातीत पण दिसलो नाही कधी.
जाकारीत नाही गेले.
हा, परवा मटण आणायला गेली तर दिसली नाही.
उघड होतास.
तू कुठं होता म्हणजे मी जाकातीत होतो.
चल, मी लगेच आले.
मग हा.
ते आंघोळ झाल्यावर आलेला आहे.
मी उठवायला सकाळी येणार होतो पण अं, ते शक्य झालं नाही मला. राहुलला जाकातीत भेटला तिथे टाइमपास करत होता.
ते मला सांगू नको, तू काय बोलला उठवा येणार होता.
त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो.
कुठे गेला तो भोका?
हा बघा, हा बघा.
झोपून नाही देत तो. हा तूच तो आल्या आल्या असा अंगाशी येत होता.
तर चला आता जाऊया. जायचं आपल्याला कुठे जायचंय?
तोंडात तोंड्यात
तोंद्यात जायचंय पावसकर काकांकडे. मजा मस्ती धमाल असणार आहे. एनर्जेटिक मॅन पावसकर काका, त्यांच्याकडे चाललेलो आहे आता.
आम्ही येणार घ्यायला.
हा, आम्ही एनर्जी घ्यायला. आता प्रियाताईंची भेट झालेली आहे आता आणि आम्ही निघालोय. कुठे निघालोय?
तोंड्यात मला गाडी ऍक्टिव्हा नाही तुम्हाला.
तर आता आलेलं आहे पावसकर काकांच्या घरी.
टपोरी आहे काय बघा ती तरच घे.
आवड शिमग्याची, परंपरा कोकणची.
नमस्कार, welcome आहे तुमच्या पावसकाकांच्या घरी. तुम्हाला इथे स्वागतासाठी ठेवलंय सांभाळून बॅगा.
हो काका.
स्वागत स्वागतासाठी ठेवलं काय तुम्हाला?
होय होय, हे घ्या, हे घ्या, असं स्वागत आहे, स्वागत आहे.
पेट्रोल पास जेवण बिवण बनवतोय काय?
घेऊया काय किलो? जा पिशवी आहे. अहो, पिशवी आहे तुमच्याकडे?
काय विषय फेमस करतो युट्यूब आले मग युट्यूब चॅनल थोडा
<laughs> हो हो, युट्यूबवर.
घ्यायला आलाय की खायला आलाय?
तिकडची ना उघडली बाय.
काका.
काका नाही.
दादा मामा याला देऊ नका. काका, दादा मामा याला देऊ नका, हा खातो सुद्धा. हा घेणार नाही.
तो गोड बोलून खातोय हो फक्त.
कुठे ते मी याच्यात काम केलंय. आ जीव हा तळमळे तुझ्याच साठी, कोठे मला शोधिसी, कोठे मला शोधिसी.
अनंत युगाच्या नारायणा रे कोठे मला भेटसी अनंत.
सध्या भजन चालू आहेत ना?
सध्या भजनं चालू आहेत, प्रोग्राम चालू आहे.
जागरण.
जावं लागतं, प्रेमामुळे जावं लागतं. म्हणजे मी थांबवलं आहे सगळं, पण प्रेमामुळे थोडं कमी केलंय. म्हणजे जास्त वेळ जात नाही आता, थोडा वेळ जातोय आणि आपला काय असं तर प्रेझेंटेशन करून येते.
ओके.
भजना मागे गणेश उत्सवाची जोरदार चालू आहे आमची भजना, जबरदस्त.
हा, आता ते आता गणेश जांभळे बरोबर आहेत ना, जांभळे चांगले बुवा आहेत, मस्त बुवा आहेत.
हम्म हम्म हम्म
मला कुठला दिवस आठवतो माहिती आहे काय? त्या दिवशी आपण आलेलो मागे
प्रणव धुरी वगैरे येणार सगळे ते.
अरे आता भेटत पण आता भेटत आहे चांगले.
तर आता आम्ही निघालोय खाडीवरती खाली जाण्यासाठी आणि आपल्यासोबत श्रेयाताई आहे, त्यांना मी तिला थांबलो होतो मी आणि हे पुढे गेलेत, ब्रिजवरून टाकून गेले आम्हाला पुढे.
हे टाकून गेलं आम्हाला, पण नदीत बुडवूया त्याला.
आणि आता द्राक्ष द्राक्ष घेऊन आलोय आम्ही. द्राक्ष आंबट आहेत की गोड आहेत काय माहित नाही.
ए ए भारी फुल.
हा मग ब्रिज बघा कसा एकदम कडक मध्ये, ह्याच्यावरून पाणी जातं. हा ह्या ब्रिजच्या वरून पावसकर काका आहे ना बोट चालवतात, बोट.
काय सांगता?
खरं सांगतोय मी, काय खोटं वाटतंय?
हा हा दादा बोलतोय ब्रिजच्या म्हणून पावसाळ्याचा बोट चालवतात.
सगळे ब्लॉगर आहेत, सगळे ब्लॉगर.
दोघे जण आले आज दर्शन असणार आपल्यासोबत दिवसभर आणि आणि दर्शन आहे.
आणि आता फुल धम फुल फुल धमाल असणार आहे, फुल धमाल आहे. हे द्राक्ष आंबट होती ना, आंबट होती ना,
नाही, गोड आहे. तू बोललास तेव्हा आंबट होती, मी खाली तर गोडच होती, त्याच्यावर तुम्ही खाऊ नका, मी खातो.
कोल्हेला द्राक्ष आंबट, ते आंबट तरी म्हणायचं, मी डायलॉग मारला.
आणि अजून एक आपल्या ratnagiri चे पावस गावातील पावसकर
आणि तो बघा, तो बघा, तो बघा तिकडे जातोय बघा. हा बघा, हा बघा, हा बघा कोण जातोय बघा, तो बघा निखिल दादा. एक सेल्फी, एक सेल्फी. हा हा सेल्फी काढून झालेला आहे.
हा, चला सेल्फी काढून झालेला आहे, आता तुम्ही जाऊ शकता घरी जा.
<laughs>
Bye bye.
विद्यार्थी नाहीये.
मारा
कोण म्हणतं बेवड्याक मान नाही? हा पावसकर काकांचा इथं बोर्ड आहे, बॅनर आहे आणि साक्षात पावसकर काका सुद्धा आपल्या सोबत आहेत.
थोडीच काढायची. हा.
हा हे बघा कसं बोर्ड आहे. कोण म्हणतं बेवड्याक मान नाही? आणि इथे पाणी बघू शकता तुम्ही खाली. हे बघा राजाराणी बोट आहे, राजाराणी बोट म्हणतात त्याला. आम्ही चाललोय आता फिरायला बोटीतून. एक एक पर्यटक आतमध्ये प्रवेश करतायत.
पर्यटक नाही, खुलवलेलं पर्यटक.
मिस्टर रावले आरजी, kokankar rg आणि श्रेया, यूट्यूब चॅनल ना कोकणी श्रेया.
काय माणूस आहे. मी ह्याला अगोदर पाठवलं होतं हात द्यायला. चल जा आता परत.
आणि ते साक्षात मी कोकणी निखिल.
बसायचं तर पाय कसे देऊ.
द्राक्ष खाताना आंबट आहेत काय?
चालक आहेत. वल्लव रे नकवा रे वल्लव रे रामा. तिकडून संगतीन
आता चला ना, आपण भेंड्यानी खेळूया.
हॅलो. हा
सगळे ब्लॉगर लोक आहेत.
निखिल बोल बोला निखिल
मला तुमचे व्हिडिओ द्या बरोबर, माझा मोबाईल मध्ये करून काय फायदा नाही.
आणि अशा रीतीने हा इकडे फोटोशूट चालू आहे.
फोटोग्राफर आणि श्रेया, श्रेया काय म्हणायचं, मॉडेलिंग झालेलं आहे सगळं. म्हणजे असं चालतं सगळीकडे,
युट्यूबर लोक आहेत सगळे, युट्यूबर लोक आहेत सगळे.
चालतं ना. हा सगळे युट्यूबर लोक आहेत, पण प्रेम आहेत सगळे.
हा
असे म्हणजे काय मजाच कोण नाही, कोण आहे युट्यूबचं काय आहे विचारूच नका.
हम्म
सगळं असली कोकणी आहे बघा. बघा तो उलटो सुलटो त्याचा बरोबर शिकलो आहे, त्याचा परफेक्ट करता येतो. आर्थिक त्यातला काय नको आहे. श्रेयांचा काही फोटो काढला नाही.
घे बाय
मोबाईल भरून घे बाय, मोबाईल भरून ठेवला आणि
बाय
हा
घे बाय, बाहेर घे, बाहेर घे.
नदी नदी पहिल्यापासून फोनच
हम्म.
पाणी जास्त आहे त्या साईडला.
होती की
कोल्हापूरवरून आले, कोल्हापूरवरून.
नदी कोल्हापुराची आली.
हम्म कोल्हापुरातून आले ती आणि जातात ratnagiri घाटात.
आमचा तांटेल बघा मस्त आहे का. जाऊ दे जोरात.
काय करतोय ते करतोय. तुम्ही या, अशी होडी चालक द्या तुमच्या ताब्यात, तुमच्या जिम्मेदारीवर.
होय होय बुडा
कमिटी जबाबदार राहणार नाही. ए कमिटी जबाबदार राहणार नाही दुखापत झाल्यास.
नाही.
अरे जबर, अरे
हा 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 जबरदस्त शेरवा.
व्हिडिओ होणार आहे. व्हिडिओ कर ना, ए व्हिडिओ कर, दर्शन जरा व्हिडिओ.
हा
केवढा आहे तो?
शेरवा पकडलाय दादाने, जबरदस्त
बघितलेला आहे, आम्ही बघितलेला आहे.
त्याचं नाव काय? त्याचं नाव काय?
शेरवा आहे,
शेडा शेडा.
केवढा आहे बघा तो.
हा तुमच्याकडे काय म्हणते तर सांगा मागा. जबरदस्त आहे ना?
काका मारतोय बघा.
जबरदस्त भेटलाय, जबरदस्त आहे,
बघा रक्त बघा, जबरदस्त.
काका मग चावेल.
काय चालेल, खाईन खाईन मी.
जबरदस्त शेरवा.
जबरदस्त आहे ना? हा?
तुमचं नाव काय?
प्रणीत. अरे हे माझ्याबरोबर व्हिडिओ परत व्हिडिओ पण यांच्याबरोबर माझं झालेला आहे. तर हे बघा असे मासे मिळतात.
हा
तर आपण मस्त
हे बघा कसे आहेत मच्छी, हे बघा मासे, हे बघा कसे आहेत, हे बघा.
काय लागतं कालवण आणि भात. हा
मी आल्यावर भेटत नाही पण तू पांढरा बाहेर राहायचा.
नाही नाही आज निखिल आला म्हणून एवढा मोठा मासा.
हा
मग
हा, अरे वा वा वा, हे बघ, हे बघ, छोटा एक आहे.
सोय झालेली आहे.
एक नंबर.
हम्म कालवणाची सोय झाली मस्त पैकी.
हा
दाखवा तुमची झाली.
छोटे छोटे मच्छी मासे पण आहेत तिथे.
हे दोन दिवसाची कालवण.
बघ एवढा बघ काय
पण आहे अबो अबो केवढा आहे.
हा बघ दुसरा शेरवा आहे जबरदस्त.
दुसरा त्या दोघांची एक एक वाटून घेतील आता. आता वाटणी बरोबर होईल.
आणि ह्याचा तर नाद नाही करायचा,
तिकडं फेकले, तिकडं फेकले
माझ
हा
ते
नाही करता की नाही, जबरदस्त म्हणजे जबरदस्त आहे बघ.
जबरदस्त आहे.
ए दर्शन.
हो हा आणि इकडे वेगळे फेकले ते, हे बघा हे बघा हे बघा कसे आहेत.
सावकाश का हा?
जबरदस्त मच्छी छान भेटले. आणि हे बघा, हा बघा, ते बघा कसला.
म्हणजे पाण्यात त्याची दहशत बघा किती आहे.
हा
म्हणजे
ये पकड. काटा मजबूत मारत असेल ना?
कसला मजबूत आहे बघा हा.
कसला मार हा काटा मारतो ना.
हम्म
हो.
तिकडे पण होती बघा.
मस्तपैकी आनंद घेतोय आम्ही.
हम्म
हा हा बसून झोपून आणि निखिल वल्ला मारतोय तिकडे मागे.
हा.
निखिलची मेहनत आहे, पण निखिलची मेहनत आहे,
हा निखिलची मेहनत.
मेहनत आहे, मानलं पाहिजे.
मानलं पाहिजे.
शिकतोय पोरगा, शिकवतोय त्याला.
शिकतोय पण आम्हाला हळूहळू येतोय.
त्याला प्रॉब्लेम पण आहे काय.
हा आम्ही मस्त आरामात बसलोय सगळे, काय टेन्शन नाही.
आज खऱ्या अर्थानं जिंदगीत काय सुख असतं ना बा बोटीतलं ते माका समजतं आज.
आज काकांना आराम भेटलाय आज आज
काय जबरदस्त.
हा
पण ड्रायव्हरची हालत बघून असं वाटतंय की नको ती ड्रायव्हिंग.
हा क्रॉस मार. नाही तिकडे नाही रे बाबू पाटी.
उलटा सुलटा फिरवतो इकडून तिकडे,
परत
हा मार आता, मार मार एकदा.
तिकडून तिकडे.
हा मार.
गोल गोल झाली.
बोटीचा प्रवास आमचा काय संपतच नाहीये.
आम्ही तिथेच गोल गोल फिरतो. आम्हाला चकवा लागलाय, चकवा लागलाय, चकवा.
इथे जातोय परत गोल फिरतोय, तिथून तिथे जा तिथपर्यंत जातोय परत गोल फिरतोय. काय काय विषय काय नक्की काय?
चालत चालत गेलं हे.
आम्हाला थ्रेडिंग करून दिलं जातोय.
आमच्या बरोबर जे गे- होते ते चालत गेले, ते बघा पोचले तिकडे जाऊन. आणि काय आमचं ते तांडेलांचं काय समजून झालंय मला, काय विषय काय आहे?
सरांनी तांडेलाला पगार दिलेला नाहीये, त्याच्यामुळे ते गोल गोल फिरवते.
हा. आता पुन्हा गोल आपली एक प्रदक्षिणा, अशा चार पाच प्रदक्षिणा झालेल्या आहेत आपल्या.
झाले झाले.
हा आणि आता आम्ही चाललोय. हे कुठे जायचं आपल्याला आता? पावसकर काका कुठेतरी घेऊन चाललोय आम्हाला आणि तिकडे चाललोय आम्ही आता.
यांचं महत्व पण सांगा काका.
आणि तिकडे निघालोय आम्ही आता. कोण आहे? चालत चालत निघालोय.
तिकडे आवाज आला.
कुणाचा
झरझर सरसर झालं.
मग कोण होता? डुक्कर.
मे बी. हे बघ ना किती मस्त आहे तो वाट रस्ता. निखिल, तुम्ही अलिबागला शूट केला तिथे रस्ता होता ना, तसाच आहे वाट.
निसर्गाच्या सानिध्यातून हा रस्ता जातोय आणि तिकडे आम्ही आता चाललोय. काका नेत आहेत आम्हाला कुठेतरी, जाऊया आपण. फिरायचंच आहे, एक उन्हाळ दिवस असा, खूप दिवसांनी आम्ही.
आता आपण हे हातच गाव आणि बाबर शेख मंदिर आहे, दर्गा आहे, त्यांच्या दर्ग्याला कळस आहे.
छान वाटतं इकडे मस्त व्ह्यू.
हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक आहे महाराष्ट्र. एक इकडे पाऊल ठेवून जात नसतं, एवढी गर्दी असते इकडे.
यात्रेला.
हो, अडीच तीन लाख लोक असतात. आणि जागा किती आहे बघ, आता हे बघ ही लोक
भरपूर जेवला, तू भरपूर जेवला. एवढा वरचा वाळून
आता लोक आलेले आहे धंदा करण्यासाठी. हे बघ
कधी झाला?
ते यात्रा भरते, ते यात्रा भरते संपूर्ण अशी या ग्राउंडवरती इकडे संपूर्ण सगळीकडे असे असतात आणि मोठा कार्यक्रम असतो इथे. दर्गामध्ये आलेलो आहे आपण आता इथे तोंदे गावामध्ये असलेला पीर बाबर शेख अलिया असं नाव आहे याचं.
हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक आहे, वर्ल्ड फेमस आहे. म्हणजे काही लोक इकडे येतात आणि इतकी गर्दी असताना तिकडे पाय ठेवून जागा नसतात, एवढी प्रचंड गर्दी असतात.
आता यात्रा पण असणार आहे, इकडे कार्यक्रम असणार आहे.
हा, आणि आता बारा तारखेला हे प्रोग्राम आहे, बारा तेरा
पूर्ण भरलेला पूर्ण भरला असणार.
आता येत्या बारा तारखेला इथे उत्सव होणार आहे.
हे बाबर शेख आलिया. आम्ही येतो एक दोन वर्ष.
पूर्ण हे. आणि हे पावसात भरता, पावसात पूर्ण पाणी असतात.
तर आता आमचा बोटीचा प्रवास इथे थोड्या वेळात संपणार आहे. दमले तांडेल इकडे ते आता बसलोय आणि वाट बघतोय. राहुल दादा, निखिल दादा आणि पावसकर काकावरती जेवण घेऊन येण्यासाठी खाली गेलेत आणि आम्ही इथे या पावसकर काकांच्या झोपडीमध्ये आम्ही इथे <laughs> विश्रांती घेतोय, बसलोय जरा. श्रेयाताई इथे हात धुते आणि ते मच्छी पकडून दमले.
हो,
तर
आज की पार्टी मेरी तरफ
हा
जी भेटलेली नाहीये मच्छी.
आणि मगाशी मच्छी खूप भारी एक नंबर पकडली, तुम्ही बघितलातच. तर आता आम्ही जेवणाची वाट बघतोय, भूक सुद्धा लागले, जेवण घेऊन येत आहेत, मग आपण जेवणार आहोत सगळे एकत्र इथं मस्त आहे की. इथे पावसकर काकांची पर्यटकांसाठी बनवलेली ही झोपडी आहे. किती आनंदी आनंद या झोपडीत पावसकर काकांच्या. वाट बघतोय त्यांची, येऊ दे त्यांना.
या पावसकर घरी जेवण नाही बनवत, पाहू शकता तुम्ही.
तर आता इथे चिकन सगळं मॅरिनेट करून घ्यायचंय आणि इकडे लाकडं लावतोय.
माझ्या घरी माझ्या मम्मी
हम्म
काय तिकडे
सगळे तयार आहेत, सज्ज आहेत तिथे खाण्यासाठी, भूक लागले.
डॉक्टर ना तू?
डॉक्टर मध्ये मसाले फोडते, मसाले लावते लोकांच्या जखमेला.
ते डॉक्टर ब्रँडी आहे.
अबे मीठच नाहीये.
आणि या नदीच्या काठावरती आम्ही आता जेवण करून खाणार आहोत.
थांब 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 जरा थांब.
आणि वीट आता कुठे लावायची असते रे?
दोन दोन कुक आहेत आमच्याकडे.
अगोदर लावून ठेवायची असते. आपण तयार करून
येईपर्यंत होती.
कौल फ्राय करण्याची तयारी चालू आहे आतमध्ये, दाखवतो.
तरी पण हाय, पण आता आणलं नाही.
अय्यो, आणायला पाहिजे होता.
मी फक्त व्हिडिओ करते, मदत करत नाही.
आणि लाईट कुठं आकडा टाकला.
अरे तुला पाणी कोणी दिलं?
हा, ते पाणी दिलं म्हणून झालं नाही.
अरे आता तोंडात नाही तिचं. दोन दोन मोबाईल घेऊन.
काय कामाची नाही.
तर इथे कौल आम्ही गरम होण्यासाठी ठेवलंय.
मसाला तिकडे तिकडे बाहेर होत त्याच्या त्या त्याच्यात
होत इकडे होत नाही ह्या साईडला.
येईल तर येईल.
इकडे काय बघ बघ तवा लागला काय तवा तवा नाही आपल्या.
धूर झालाय सगळा.
लागलं.
एका साईडला एका साईडला चिकन कौल फ्राय. हे बघा, व्हिडिओ शूटिंग किती चालू आहे बघा.
मस्त झाला.
हम्म.
श्रेया, दर्शन, निखिल आणि आर जे आणि स्वतः मी अस्सल कोकणकर संदीप पावसकर. हा बघा कौल फ्राय.
जबरदस्त. आता आग पेटलेले आणि सरसरून शिजतात एकदम.
येणार नाही.
तेल टाक जरा, सुकलाय ते.
सासुला प्रोग्राम ठेवला माझा.
भात वाढणे चालू आहे.
निखिल हा सासुला प्रोग्राम ठेवला माझा आणि सुरुवात केली नाही म्हटलं सासुला माझा अभिमान आहे.
श्रेया ताई आता आम्हाला जेवण वाढताय तिथे भात, ते फक्त भात वाढण्याचं काम करतायत.
निर्दोष म्हटलं की माझी छाती भरून येते. खरं सांगते, पोरगी दिला ना तिकडे सगळं पायावर पूर्ण मारून घेतलं म्हटलं मी.
ए बाबा लोय.
हवंय आता घे.
ताटं वाढून झालेलं म्हणजे भात वाढून झालेला आहे.
हा घरी घरातून गरम करून
इकडे आपलं कांदा मुळा कापून झालेला आहे.
बसायचंय
हे चिकन घरचं चिकन
हा बोल बघा.
चिकन गरम नको.
चिकन मसाला इकडे चिकन मसाला आणि चिकन कौल फ्राय. दोन लेग पीस शिजत आहेत. कुणाच्या नावावरती आहेत काय माहिती.
काय
दोन लेग पीस आहेत ते.
सगळ्यांनी हाताकडे करून टाकलं.
अरे बाजूच्या रम्यानं ड्रोन घेतला नाही, त्याचं पण ते ते मी तुला सांगतो. पहिला हा शॉट होतो.
दादा काय झाला? कुठून घ्या कुठून घ्या आम्हाला घेतो.
फक्त येऊन.
कोण जाणार आहे? कुठे जाणार आहे?
दर्शनचा शॉट येणार आहे आता. दर्शन टेक देणार आहे.
अरे वासाड्या बुजगावण्या, अरे हयावा काय करून ठेवला याला? तुला तो शो साठी ठेवला का बुजगावना म्हणून? हा, अरे हे डुकरं आलं, डुकरांनी जो वाटोला लावलं, वांद्रा येतात, वांद्रांनी पण वाटायला लावलं. अरे ही वासाडी माणसा, तुम्हाला काय हागायला हात शेत गावतो? तुला लाकडं दुखायला ठेवलं काय? वाटोला लावलं ना तू.
अरे दादा काय झालं काय?
अरे बघ ना, हा बुजगावना काही कामाचा नाही माझ्या शेतात ठेवून.
अरे तू टेन्शन घेऊ नकोस, आता नवीन टेक्नॉलॉजी आली आहे.
कसली?
अरे त्या बाजूच्या रम्यान आपल्या शेताची राखण करण्यासाठी नवीन ड्रोन घेतला नाही.
हा, अरे ड्रोन घ्यायचा म्हणजे दोन तीन लाख घालवाय पाहिजे. एवढा पैसा कोणाकडे आहे?
तर आता व्हिडिओ शूट झालेला आहे आमचा.
आणि आम्ही आता घरी निघणार आहोत कारण संध्याकाळ झालेली आहे. संध्याकाळ संध्याकाळ झालेली आहे आणि आता संध्याकाळचं वातावरण बघा इकडे जबरदस्त वाटतं, एक नंबर. आणि इथे जेवण्याची एक मजा वेगळीच असते खरं तर. जेवण इथे करून खाणं ही वेगळीच मजा असते. आणि आता आम्ही निघणार आहोत. खरं तर जावंसं वाटत नाही, एकदम प्रसन्नतेचं वातावरण आहे. काका सुद्धा खूप हसमुख आणि इतके बोलके आहेत काका की एकदम त्यांच्या सहवासामध्ये कधी दिवस निघून जातो हे समजलंच नाही. आणि भारी एकदम जोक वगैरे, त्यांचा जो सेन्स ऑफ ह्युमर काय म्हणतात ना काकांचा, लय भारी, एक नंबर. आणि त्यांचे पंच असतात, तो जोक आहे, जोक करण्याची जी कला आहे, बोलण्याची जी त्यांच्याकडे स्किल आहे जे, ते खरंच सलाम आहे त्या स्किलला. आणि खरंच खूप भारी आहे. आणि इथे हे काकांचं boating वगैरे ते करत असतात. इथून बोटीच्या सेवा तिकडे म्हणजे ते जात असतात. जर तुम्ही असेल तर तुम्ही इथे नक्की या. इथे सगळे आतमध्ये आहे ते बघा.
होय का? होय काय?
आता परत तुम्ही कधी येताय मुंबईला?
आता पण आता आठ तारीखला मी कदाचित येईन.
माझा तेरा तारखेला प्रयोग आहे शिवाजी मंदिरला.
नाही राहिला त्या तारीखला बारा तारीखला माहिती आता उरूस आहे ना. आता हा महिना तरी मी नाही कोणाकडे, त्याच्यानंतर मी कधी पण येईन.
ओके.
ते
इकडे ratnagiri.
आणि इकडे दाखवतो तुम्हाला काकांचा बॅनर दाखवतोय बघा. कोण म्हणतं बेवड्याक मान नाय, मागाशी दाखवल्याप्रमाणे इथे स्कॅनर वगैरे सगळं काय आहे. आणि जबरदस्त इथे तुम्ही याल तर दिवसभराचा एका फेरीचा मस्त एक आनंद असतो, तो क्षण तुम्ही हसत खेळत जगाल. मित्रांनो, इथे ratnagiri मध्ये आपण आता आलोय आणि चहा पिण्यासाठी थांबलोय. तर प्रथमेश दादा वगैरे आहे, एकताताई वगैरे आले, ते भेटले तिथे. परत निखिल दादा वगैरे आम्ही चहा पिऊन नंतर निघणार आहोत आपण घरी जाण्यासाठी. तर ते रील शूट करतायत इथे, तुम्हाला दाखवतो.
ठीक आहे, चहा पिणार आहे? अरे चहा करा.
मला पॅटीस हवाय.
पॅटीस पण वजन नको. चहा पाहिजे काय पॅटीस तुला?
तर या आता समोसा, गरमागरम चहा. रेटवतायत सगळे, रेटवतायत, दिवसभर रेटवतायत.
नाही, हा फिल्टर फिल्टर लाव आहे.
व्हिडिओ करते मी.
तिकडे त्यांची रील शूट चालू आहे.
फिल्टर फिल्टर का कमाल.
फिल्टर विदाऊट फिल्टर शिवाय व्हिडिओ करतच नाही है ना.
ये वडापाव घे.
नाही
व्हिडिओला पण फिल्टर, फोटोला पण फिल्टर.
सांगतो त्यांना जर एक हा अजून द्या.
अरे दादा घे रे आक्रमण.
आक्रमण करायचं मशीन बंद, सकाळपासून मशीन चालत नाही.
बघा कोण आलंय आमच्याकडे.
अरे दोन चहा बी आलो येऊन आणला असता त्या सोबत
निखिल.
आम्ही इथे आता बसलोय आणि चहा वगैरे पिऊन झालाय.
आले सरी.
आता काय येते?
तुम्ही काय सिनेमॅटिक केलात रील शूट?
कॉफी येते. आणि इथे लाईव्ह आहे, लाईव्ह लाईव्ह चालू आहे.
डायलॉग वाईज होता. तू कधी केलास तू?
प्रथमेश प्रथमेश दादा भेटलाय आपल्याला, त्याचबरोबर
आता तू आल्यावर,
मी मला डायलॉग बोलताना
कुठे आलोय आम्ही?
एकताताई आहे आपल्यासोबत सगळे.
कुठे आलोय?
जेव्हा तू आलास ना तुझ्या माईक साठी थांबलो होतो.
आणि दादाचं नाव
आधी घेतली.
कोण कोण आहे?
माहित नाही मला,
पंकज
निखिल आहे, निखिल आहे,
पंकज दादा आहे. हा,
पाठिंबा
राहुल आहे,
कायम सोबत.
पाठिंबा पाठिंबा आहे.
हा
कायम सोबत प्रथम
काय इकडे आलं
हा.
हातखंबा
ratnagiri, मुंबईला येत
दर्शन आहे, एकता आहे,
पाठिंबा आणि राहतो हातखंबा.
तर बसलोय आता, चहा पिऊन झाली, आता कॉफी प्यायची.
प्रथमेश आहे आणि आपला
मशीन बंद नाही पडली.
मशीन बंद नाही पडली पाहिजे. हा,
अरे पण
हॅलो.
हा, इथे चार.
सळसळत्या लाटा भिजली वाटा.
होय, निघालो इथे ratnagiri
आता कॉफी पितोय.
कॉफी नको तुम्हाला?
या कॉफी प्यायला सगळ्यांचे कप आहे तिथे.
कॉफी प्यायला या सगळेजण. आणि माझ्या पोटात दुखणार आहे, मी सगळ्यांना दाखवून खाते.
पोचल्यावर कॉल कर, जायचं हॉस्पिटलमध्ये.
हो, बाय. आता.
हा हा हा, नको नको नको, रडू नको. तर मित्रांनो, आपण आता आता घरी आलेलो आहे आणि तुम्ही बघितला तसंच आज पावसकर काकांच्या गावी आम्ही गेलेलो. खूप मजा मस्ती धमाल केलेली आणि त्यांच्याकडून खरं तर खूप काही गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. आणि त्यांचं कसं आहे, काही किती काही झालं तरी त्यांच्या ते चेहऱ्यावरती दिसत नाहीत, नेहमी चेहऱ्यावरती हास्य असतं. आणि मित्रांनो, तुम्ही सुद्धा कधी आलात तर ratnagiri मध्ये तोंदे या गावामध्ये जावा, तिथे जाऊन त्यांना भेट द्या, त्यांच्यासोबत boating fishing वगैरे करा. खूप एक वेगळाच आनंद असतो, मजा मस्ती असते. खरंच जाऊन तो अनुभव नक्की घ्या तुम्ही, कारण मी गेलोय, खूप मजा वाटलं मला, म्हणून मी तुम्हाला सांगतोय. तर मित्रांनो, आपण आता आजचा ब्लॉग इथे संपवूया आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.